साडेतीन मुहूर्तापैकी एक असा हा आपला अक्षय तृतीयाचा सण. तर तुम्हा सर्वांना अक्षय तृतीयेच्या खूप खूप शुभेच्छा. तर इथं बघू शकताय तुम्ही, सकाळी आज थोडंसं नेहमीपेक्षा उठायला जरा उशीरच झाला. सण म्हटलं की जरा लवकर असतं ना, पण सहा वाजता झाली होती आंघोळ ही आणि मग त्याच्यानंतर देवपूजा वगैरे आवरून घेतलं. सकाळी लवकर उठायचं होतं पाच वाजता, पण जागच आली नाही आणि आत्तींलाही तसंच झालं आणि मलाही तसंच झालं. तर झाली देवपूजा आवरून. आता इथं आत्ती चहा घ्यायला लागलेत आम्हाला दोघींना.
बस का एवढं?
बस बस बस, गरम होते. तर टिफिनची भाजी सुरू आहे बनवायची. डाळ शिजायला ठेवली आणि मग देवपूजा करून घेतली. तोपर्यंत डाळ ही आपली शिजलेली आहे बघा.
चांगली शिजले. ती पुन्हा शिट्टी द्यायची म्हणलं का पुन्हा.
आणि इकडं आरव आणि आस्ताच्या टिफिनची तयारी सुरू आहे. आज काय नाही, त्यांना प्लेन सिम्पल बटाटाच बनवला होता. खूप सारी घाई होती ना, पोळी वगैरे बनवायची होती त्याच्यामुळे. तर झाली आता टिफिनची भाजी. म्हटलं अगोदर चपाती बनवून घेऊया आणि मग बाकी स्वयंपाकाला तयारी लागूया. तर इथं तुम्हाला म्हटल्याप्रमाणे आत्तीने चहा आम्हाला दोघींना ओतला होता. तर म्हटलं चला अगोदर चहा घेऊया. आणि इथं कॅमेराचा अँगल ॲडजस्ट करेपर्यंत माझा बराच टाईम गेला, कारण कुठल्याही साईडनं बघितलं की ऊन यायला लागलं होतं, त्याच्यामुळे असं समोर कॅमेरावरतीच ऊन येत होतं आणि व्यवस्थित दिसतच नव्हतं. त्याच्यात थोडासा टाईम गेला. मग म्हटलं चला पटकन दोघींनी चहा घेतला आणि मग आता इथं म्हटलं पुरणाला चरका देऊन घेऊया. आमटी माझी बनवून झालेली, तर भात पण लावायचा होता. म्हटलं आता अगोदर चरका देऊन घेऊया आणि मग बाकीच्या तयारीला लागूया. आठ वाजताचं आवरत आवरत माझं पण इकडं बऱ्यापैकी काम आवरलं होतं. हे बघा इथं माझा चरका द्यायचा चालू आहे. तोपर्यंत आत्तींनी इकडं कणिक मळायला घेतली होती आणि तुम्हाला म्हटल्याप्रमाणे आमटीही आपली इथं बनवून झालेली आहे. आणि हे बघा इथं आत्ती कणिक मळताय ग. आ आस्ता मामाने रात्री आणलेले कॅडबरी घ्यायची चालू आहेत स्कूलला जाताना. बघू बघू असता इकडं. हाय आत्ती बॉटल भरायला टिफिन पॅक केला आत्ताच.
डेअरी मिल्क राहिले.
इथं पुरण बारीक करायचं चालू आहे.
आता ती कोण खाणार मी? डेअरी मिल्क एक राहिले.
आठ वाजता गेले स्कूलला आणि मग लगेच घेतली पुरणपोळी लाटायला. तर इथं बघू शकताय बघा, पोळ्या एकदम मस्त अशा बनल्या होत्या आणि भरपूर अशा टम्म फुगत होत्या पोळ्या. पण आज असं झालं की लाटायचं आणि भाजायचं थोडंसं अवघडल्यासारखं वाटत होतं मला, कारण आज पहिल्यांदाच मी पुरणपोळी बनवताना हा लोखंडाचा तवा ठेवला होता आणि तुम्हाला तर माहिती आहे तवा लगेच लाल होतं आणि बारीक फ्लेम केली की लगेच थंड पण होतं, त्याच्यामुळे असं पोळी थोडीशी लाल व्हायला लागली. म्हणून म्हटलं तवा बदलूया आणि दुसरा तवा ठेवूया. तर मग मी इथं परत दुसरा तवा ठेवला आणि इथं बघू शकता बघा एकदम मस्त अशा पोळ्या बनवत होत्या. अजून भजी कुरडई बनवायची बाकी होती, आमरसही बनवायचा होता. आणि आमच्याकडे जे आजोबा जेवायला येतात तर ते जरा लवकरच येतात, नऊ साडेनऊपर्यंत मला सगळं आवरून घ्यायचं होतं, त्याच्यामुळे मी त्याच तयारीला लागले होते. तर इथं बघा तुम्हाला बोलत बोलत आपली सगळी पोळी वगैरे बनवून झालेले. तर इथं भजी मी बनवायला घेतलेले आहेत. अगोदर कुरडई तळून घेतली आणि मग मी भजी बनवायला घेतले.
आणि तुम्हाला म्हटलं तसं फक्त आता आमरस बाकी आहे, पण भरपूर अशी धावपळ सुरू आहे. पण सणाचा थोडा उत्साह वेगळाच असतो ना, त्याच्यामुळे काय मग म्हटलं चला जोर लगा के <laughs> चालू केली सुरुवात. आणि इथं बघा आपली आमरस थाळी इथं बनवून तयार आहे. हे बघा सगळं बनवलेलं होतं, म्हटलं तेही तुम्हाला एकदा शूट दाखवूया. आणि ते आजोबा आले होते त्याच्यामुळे ताट वगैरे करून घेतलं. आत्ती तिकडं सामान दिलं वगैरे नैवेद्य दाखवून आल्या जाऊन. आणि मग इथं आता ह्यांचं चालू होतं तर टिळा वगैरे लावायचं ताटातलं, आपण जे जेवायला वाढलेलं असतं ते थोडंसं साईडला पण काढून ठेवतात नाही का प्लेटमध्ये पोळी वगैरे. तर तसं इथं आत्तीने अगरबत्ती वगैरे लावून ताटांची पूजा करून घेतली आणि पाया पडून घेतले. आणि मग आता हे जेवायला बसतील. आमच्याकडे मटका वगैरे पुजायची पद्धत नाही आहे बरं का, म्हणजे बऱ्याच ठिकाणी पुजतात मटका, आमच्याकडे नाहीत पुजत. आमच्याकडे असंच पितृजेवण होतं. तर हे बघा आता हे बसलेले आहेत आजोबा आणि त्या आजी येतात, तर त्यांची तब्येत ठीक नव्हती त्याच्यामुळे त्या काय आल्याच नाहीत. मग म्हटलं चला त्यांचं एक ताट आपण पुजूया आणि मग सगळी सुरुवात करूया. बाकी त्यांचं जेवण होईपर्यंत राहिलेले भजी तेवढे तळून घेऊया आणि कट्टा वगैरे सगळं घासून पुसून घेऊया. मला पूजा करायची होती पण आता हे आजोबा हे आले होते, म्हटलं त्यांचं जेवण वगैरे झाल्याशिवाय तर कशी करू पूजा, त्यांना किती वेळ बसवणार ना, म्हणून म्हटलं चला बाकीचं सगळं आवरून घेऊया. तर हे बघा त्यांचे जेवण वगैरे झालं, इकडे सगळं किचन कट्टा वगैरे आवरून घासून पुसून ठेवलं सगळं. आणि मग म्हटलं चला पूजा करूया आता. तर इथं पूजेचं साहित्य मी घेतलं होतं, पण ह्याचा मी डिटेलमध्ये शॉर्ट व्हिडिओ कालच तुमच्यासोबत मी शेअर केला होता, तर तो तुम्ही पाहिलाच असेल, त्याच्यामुळे इथं काही मी जास्त डिटेल तुम्हाला दाखवत नाही आहे. आजची ही पूजा आपण धनप्राप्तीसाठी आणि घरात सुख समृद्धीसाठी आपण ही करतो, त्याच्यामुळे आवर्जून ही पूजा करायलाच पाहिजे. तर तुम्हाला मी जवळून पूजा दाखवते. बाकी तर मग लगेच आत्तींनी पण नमस्कारी करून घेतला, आरोच्या पप्पांनी पण घेतला, पण ते आले होते तेव्हा मी तिथं नव्हते, त्याच्यामुळे काय मला शूट घेता नाही आलं. ते मामांनी वगैरे सगळ्यांनी पाया पडून घेतलं. आणि मग काय आता आत्तींना हळदी कुंकू लावून घेते आणि आत्तींच्याही पाया पडून घेते सगळ्यांच्या. त्याच्यानंतर आमचं जेवण वगैरे आता होईल. आणि संध्याकाळी आज आपण दाराच्या बाहेर दिवा लावतो, बरोबर आपल्या चौकटीच्या बाहेर, तिथं निगेटिव्हिटी दूर होण्यासाठी किंवा लोकांची जर काही वाईट नजर असेल तर ती निघून जाते म्हणून. पण आता ते काय शूट मला तुम्हाला दाखवता नाही येणार, कारण संध्याकाळीच माझ्या डॉक्टरांची अपॉइंटमेंट होती, त्याच्यामुळे मी हॉस्पिटलला जाणार होते, त्याच्यामुळे मला पुढचं शूट नाही कंटिन्यू करता आलं. मग म्हटलं आत्तींना तुम्हीच करा सगळं, त्याच्यामुळे मग बाकी पुढचंही आत्तींनीच केलं सगळं. आणि इथं आता मग काय जेवण वगैरे करून घेतलं आम्ही दोघींनी मस्त असं. आठ वाजता तर अजून स्कूलनं यायचे होते, त्याच्यामुळे काय आमचं आमचं दोघींचं चालू होतं. तर असा आपला आजचा छोटासा अक्षय तृतीयाचा व्लॉग होता, थोडं थोडं घेतलं होतं शूट, म्हणलं चला तसं शेअर करू. तर इथं दाखवलं मग तुम्हाला. तर मग कसं वाटलं तुम्हाला आपला आजचा छोटासा मिनी व्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा. आणि या सगळेजण जेवायला, आणि सगळ्यात महत्त्वाचं व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण पुढच्या असंच नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. आणि इथून पुढचे पण सगळे व्लॉग खूप इंटरेस्टिंग असणार आहेत, सो कंटिन्यू पाहत राहा. बाय.